Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर अर्ज छाननीच्या दिवशी नवीन नाशिक विभागात मोठा गोंधळ पाहायला मिळाला. भारतीय जनता पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळवण्यासाठी झालेली धावपळ सर्वश्रुत असताना आता एकोणतीस प्रभागात एकाच प्रवर्गामध्ये मुकेश शहाणे आणि दीपक बडगुजर यांना पक्षानं अधिकृत एबी फॉर्म दिल्यानं मोठा गोंधळ निर्माण झाला. या गोंधळाचा परिणाम अर्ज छाननीमध्ये मुकेश शहाणे यांच्या नामनिर्देशन पत्रावर झाला. दीपक बडगुजर यांनी सर्वात आधी आपलं नामनिर्देशन पत्र पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्मसह दाखल केल्यानं नंतर आलेले मुकेश शहाणे यांचा एबी फॉर्म रद्द ठरवण्यात आला. त्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला होता. या प्रकरणी एका तासाहून अधिक वेळ सुनावणी सुरू असल्यानं दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी नवीन नाशिक विभागीय कार्यालयावर गर्दी केली. या प्रकरणी पक्षानं सुधाकर बडगुजर यांच्याकडे फक्त पंचवीस मधील चारच एबी फॉर्म दिले होते. मात्र इतरही फॉर्मचा गोंधळ कसा आणि कोणी निर्माण केला याबद्दल अनभिज्ञ असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी सांगितलंय.
माझ्याकडे हा, माझ्याकडे नव्हते. माझ्याकडे जेवढे दिले तेवढे तुम्ही फॉर्म दिले गेले. मला सांगितलं गेलं एकोणतीसमध्ये एक सीट घ्या आणि पंचवीसमध्ये एक सीट घ्या. त्या पद्धतीने भरला गेला आणि नंतर डिसिजन आला की पंचवीसमध्ये तुम्ही दोघं घ्या, एकोणतीसमध्ये तुम्ही घेऊ नका. नंतर मग भूषण राणेला एबी फॉर्म दिला गेला. म्हणजे एबी फॉर्म देण्याचं जे कोणी षडयंत्र केले ते त्यांना विचारा तुम्ही. मी आणि जिल्हा अध्यक्ष त्या ठिकाणी होतंय, त्यांनी त्यांनी निर्णय घेतला ना सर्व वेळेवरती बदलू बदलून शहराध्यक्ष त्यांना विचारा तुम्ही.
News bureau, Daksh Police News, Nashik.